Welcome to my channel Trending with Pratik. दिवाळीला सेकंड हँड गाडी घ्यायचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी आणला एवढ्या मोठ्या गाड्यांचा स्टॉक, ज्या मल्टिपल गाड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि ह्या गाड्या कुठं असणार आहेत तर बजेट कार विमाननगर रामवाडीमध्ये. आणि तुम्हाला आता ह्याच्यामध्ये महत्वाची ऑफर अशी आहे की प्रत्येक गाडीवरती आपल्याला 10 टक्क्याचा डिस्काउंट देणार आहे. GST कमी झालाय, तर GST कमीचा फायदा तुम्हाला सगळ्यांना व्हायला पाहिजे, म्हणून आपण त्याच्यावरती 10% डिस्काउंट देत आहे. प्रत्येक गाडीच्या प्राइसवरती तुम्हाला 10% डिस्काउंट देणार आहे. तर यावेळी दिवाळी तुमची गोड झाली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला मोठी ऑफर आपण देण्यात येणार आहे. प्रत्येक गाडीच्या प्राइसवर तुम्हाला 10% डिस्काउंट आपण दिलेला आहे. तर लवकरात लवकर तुम्ही दिवाळीच्या आधी गाडीचं बुकिंग करा. गाडी बुकिंग करण्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे तर बजेट कार हब, रामवाडी विमाननगर येथे. तर तुमची दिवाळी गोड व्हावी यासाठी, या सगळ्यांसाठी आपण मोठी ऑफर काढलेली आहे. तर या ऑफरचा लवकरात लवकर फायदा घ्या. इथून तुम्हाला गाडी घेतल्यानंतर एक फायदा आहे की आपल्या सगळ्या कार सर्टिफाईड आहेत, 100% नॉन ऍक्सिडेंटल असणार आहेत गाडी. त्यानंतर प्रत्येक गाडीला तुम्हाला 3 महिन्याची वॉरंटी येणार आहे आणि आपल्या प्रत्येक गाडीचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर असतात. तर तुम्हाला एकदम टेन्शन फ्री गाडी घरी घेऊन जाता येईल. तर यावेळी तुम्हाला लवकरात लवकर दिवाळीला आधी तुम्ही गाडी बुक करा आणि आपली स्वप्नातली गाडी घरी घेऊन जावा.
ही आपल्याकडे 2014चा मॉडेल आहे, एक्सेंट, सिंगल ओनर मध्ये. हिची प्राइस आहे आपल्याकडं 4,10,000, निगोशिएबल. दुसरी गाडी आहे i20, 2011चा मॉडेल, 1,90,000मध्ये. दुसरी गाडी आपल्याकडे पोलो, 2016चं मॉडेल आहे, सिंगल ओनर, प्राइस आहे 4,90,000. दुसरी गाडी वॅगनर, 2010चा मॉडेल, 1,90,000. 2016चा model, automatic Grand i10 with CNG, 4,25,000. Duster, 2013चा model, पेट्रोलमध्ये, second owner, 3,90,000. 2013ची i10, first owner, price आहे 2,40,000, निगोशिएबल. ऑटोमॅटिक i10 आहे आपल्याकडे, 2014चं मॉडेल, 2,65,000. एक्सेंट आहे आपल्याकडे 2017ची, 5,10,000 प्राइस आहे, निगोशिएबल. मॉडल आहे, सिंगल ओनर, प्राइस आहे 5,25,000, निगोशिएबल. 2016चा diesel model, button start, active model, price आहे 5 लाख. ऑटोमॅटिक मध्ये 2019ची Honda Jazz, button start, top end model, price आहे 6,70,000. डिझेल मध्ये इकोस्पोर्ट आहे आपल्याकडे, 2015चा मॉडेल, सिंगल ओनर, प्राइस आहे 5,10,000. 2012ची पोलो, 3,25,000 प्राइस आहे, सेकंड ओनर मध्ये आहे, पेट्रोल. ऑटोमॅटिक मध्ये आपल्याकडे button start model, top end EcoSport, हिची 2019चा मॉडेल आहे, प्राइस आहे 7,25,000. 2017चा मॉडेल आहे, Grand i10 sports model, second owner, price आहे 4,10,000. दुसरी पण ग्रँड i10 आहे, 14चं मॉडेल आहे, सिंगल ओनर मध्ये आहे, चाललेली आहे फक्त 31,000, प्राइस आहे 3,20,000.
2015चं मॉडेल आहे, ऑटोमॅटिक GT model, price आहे 4,90,000. ऑटोमॅटिक मध्ये ग्रँड i10, 2016चं मॉडेल आहे, विथ CNG, price आहे 4,10,000. 2021चं model, top model grand i10 Nios, running आहे फक्त 18,000, प्राइस आहे हिची 6,30,000. 2018चं model grand i10 Magna, single owner, price आहे 4,40,000. डिझेलमध्ये ऑप्शन आहे. मारुती सियाज, 2015चा मॉडेल, सेकंड ओनर मध्ये, प्राइस आहे फक्त 4,90,000. त्याच्यानंतर लिवा आहे, 2013चा मॉडेल आहे, सेकंड ओनर, प्राइस आहे 3,25,000, 10% डिस्काउंट. पूर्ण गाड्या.